एकच प्रश्न आहे मला माहिती आहे अरेटरचा प्रश्न बाजूला ठेवा होता एनकाउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा कारण एन्काउंटरचे मला प्रश्न विचारले पुरावे काय आहेत का सरकार काही वेळे नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश एका पत्रकाराने मला प्रश्न विचारला तुम्हाला काय आदेश दिलाय का अरे एनकाउंटरचा आदेश देतील का ते बंद बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत पण जे मी पुरावे देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला पहिले ना पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी मतदान होतं ते पहिले अकाउंट एक एक पुरावे गडबड करून अकाउंट स्टेटमेंट मत त्यांनी कोणत्या दिवशी झालं ते तारीख सांगा कोणाला माहिती तेवीस तेवीस झालं एकवीस का तेवीस एक मिनिट एक मिनिट हळू हळू एकवीस दहा चोवीस ना तुमच्या इंस्टाग्राम वरती हे पुरावे सगळे आहेत बाकीच्यांना ज्यांना नाही आहेत त्यांना दाखवू द्या ना मला कारण कसं आहे म्हणजे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे संत मामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई त्याच्यात महादेव कराड आणि काळे हे पार्टनर आहेत त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले साडेसात परत केले अडीच लाखामध्ये आता माझा बाकीचा उरलेला खर्च चालू आहे आता आता करणार करणार ना काय मी जे काही पगाराची सेविंग आणि त्यातला खर्च बरोबर हो मेघराज मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आणि राहिलेले तेही मी अजून प्रामाणिकपणे देईन सतरा परत कशी दिले कॅश कि कॅश दुसरे ट्रान्सफर माझा अकाउंट हे सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला दहा लाख रुपये अमाऊंट का दिली होते तुम्ही शांत बसायचं ज्या काही हे बघा माझ्याकडे चारशे सोळा रुपये बॅलेन्स होत चारशे सोळा तारीख होतो एकवीस दहा चोवीस तारीख बघा एकवीस दहा चोवीस म्हणता एन्काउंटर एनकाउंटरचा आताच घेऊ नका एनकाउंटर थोडं पैसे कस ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं बरं जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं चार पाच प्रश्न विचारा त्यांना कोणी विचारता ना प्रश्न एकदम एक पत्रकार बघितले एकदम असे प्रश्न विचारतात अजितदा गृहमंत्र्याला की कासले असा असं बडबडतोय कासले दारू पिऊन बोलतोय असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका दासल्याने पुरावा दाखवलाय मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंट ओपन झाले असा प्रश्न विचारा आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ तिथून काढलं तेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपूर्व मनुष्यबळ होता परळीला परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री बघा तुम्ही तो एनकाउंटरचा मुद्दा घेता आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला तिथलीच हजेरी ऑर्डर सगळे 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 भेटेल तुम्हाला हा चुकीच्या पद्धतीने आलं धनंजय मुंडे पूर्ण सरकारे मुंडे जर सरकार पडलं ना एवढे आदित्य सीटून माझ्यावर गुन्हा दाखल झाला काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं बघा उस्मान शेख एनसीबीचे पी आय म्हणजे एसकेला चॅलेंज दिलं होतं मी एसटी चॅलेंज दिलं होतं मी कि माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय मला माणसं पाठवताय तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिन्याभरापूर्वी बोललोय काहीतरी कुत्रा शब्द वापरलाय लातूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरोधात कुत्रा जरी उभा केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं त्याच्यावरून अट्रोसिटी दाखल केलाय काहीतरी अजून त्याच्यात मॉर्सिंग केलं असेल मी बघितलं नाही अजून तो व्हिडिओ काय डिटेल्स ना माझ्याकडे नंबर पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलाय का पोलिस माझ्या पाठीमागे होते पोलीस दिल्लीला पण होते पोलीस सगळीकडे संपर्क केलाय आता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता कुठे काय हजर होत आहे काय मागणी माझी एवढीच आहे एका बिल्डरच्या कॅमेरावरून जो एक बिल्डर आहे ऐका शांत ऐका गडबड जो एक बिल्डर आहे सूरजचा जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे त्याच्या घरी मी गेलो गे गँद गँद आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिस मध्ये मी थांबलो त्याच्या ऑफिसमध्ये मी बेड काढला त्याच्या बेडवरती आराम केला हे फोटो आणि काही चुकीचे पैसे आलेले कोणाच्या अकाउंटला आले त्यांनी पाठवलेत का माझ्या आलेत का माझ्या एवढे झाले दहा लाख धनंजय मुंडेचे ते मी आज शो करतोय पण त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले त्याच्यावरून मला निखिल गुप्ता मान्य एडीजी यांनी सस्पेंड केले सहा तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून म्हणजे निखिल गुप्ताचे त्यांची पार्टनरशिप आहे जी राज शॉपिंग सेंटर निधी शॉपिंग सेंटर सर्व पेपर तुम्हाला देतो मी ते निखिल गुप्ताचे मान्य एडीजी महाराष्ट्राचे तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी पत्र यायला अठ्ठेचाळीस तास जातात सहा तासात माझी इन्क्वायरी केली संपवलं जे माझ्यावरती सात बदल्या झाल्यात माझ्या मित्रांनो सात सात बदल्या दोन वर्षात ज्युनियर परम मुंडे बनवले मला खऱ्या अर्थानं

किंवा सीपी वगैरे आता इथलं बघतो मी सरळ चॅलेंज चॅलेंज याच्यासाठी केलं होतं की मी अजून पंधरा दिवस जरी गेलो तरी भेटलो नसतो पण मला काही पत्रकारांनी काही माझ्या मित्रांनी काही माझ्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की तू फेस कर असं पाळू नकोस आणि मलाही वेगळं वाटत होतं की मी मोबाईल बंद करतो आणि पोलिसांपासून डाव खेळतो त्याच्यापेक्षा फेस करू काय जेल होईल होईल आता काय आता मी अजून काही सांगू का इथल्या डिसिप्लिन भेटणार आणि पुढे बीडला जाणार अरेस्ट होणार उद्या अरेस्ट होणार का नाही आले नाही तुमचे कोणी मित्र किंवा सहकारी आले काय ते आले फोन आले ते मी सांगतो आता कोण कोण आलेत काय बर तुमचा दिल्लीला होता दिल्लीला बघा हा त्याच्यावर मला बो, बोला बोलायचंय दिल्लीला मी माझे व्हिडिओ मीच टाकले साम टीव्ही ने अशी बातमी दिली की पासल्यांचे नवे कारनामे समोर पासले नवे कारनामे समोर सोबई चुकीची बातमी आहे असं नाही मी गेलोय माझ्या पैशाने पिलोय माझ्या पैशाने हो म्हणजे काय हो परमिशन आहे म्हणजे काय त्या ठिकाणी जाऊन डान्स लाल किल्ला पॅन राजकीय भेट घेतली भेट घेतली मी शंभर चॅनलची घेतली भेट आणि शंभर चॅनलनी मुलाखत घेतली माझी अजून दाखवले नाही आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतली आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीच्या मुख्यमंत्री होते तर त्यांनी माझा प्रश्न ते उपस्थित करणार एक तास आमची चर्चा झाली आज तर बघू आता ते त्या वरच्या लेवलवर म्हणजे त्याला काय म्हणतात आपल्या भारत वरती हा प्रश्न ईव्हीएम चा तुम्ही पण हाच प्रश्न विचारला मित्रांनो ईव्हीएम हो, जवळ फक्त तीन चार प्रश्न ऐका नीट ऐकून घ्या की यांची ड्युटी काय होती ईव्हीएम जवळची ड्युटी काढली यांना का आराम का दिला रेस्ट का दिल्या आणि यांचं त्या दिवशीच लोकेशन काय आणि यांच्या अकाउंटवर दहा लाख का जमा झाले आज सगळे उत्तरे मिळाली

बाकी ज्या ठिकाणी हे ना लोकेशं लोकेशं था था। बोला वो! बोला वो! ना सेंटर आहे त्याच्यावरती आमची राहण्याची सोय केली होती त्या ठिकाणी लोकेशन काढलं तरी मला असं बोलता येत नाही घ्यायचं एकच प्रश्न विचारा एक प्रश्न विचारा ना मंगल कार्यालयामध्ये आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते त्या ठिकाणी शांत राहण्या तुम्हाला सांगितलं कोण कोण तुम्हाला रिझर्व्ह ठेवेल तुम्ही फक्त शांत राहा ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती बोगस मतदान तुम्ही करू दिलेलं होतं लोकसभेला लोकसभेला तर तुम्ही हे करू नका एवढं त्यांनी सांगितलं होतं